नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 15 जानेवारी, वार somvar आणि या दिवशी आली आहेत makarsankrant. makarsankrant हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी तिळगुळ देऊन जुने रुसवे फुगवे विसरून नवीन नात्याला सुरुवात केली जाते. यामुळे हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. सोबतच पहा, या दिवशी काही उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर बघा, आपल्याला या मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी सर्व देवदेवता हे जागृत असतात. अशा वेळी आपण जर त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय जर केले तर निश्चित त्यांची कृपा आपल्यावरती प्राप्त होते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यातच तुळस ही अतिशय पूजनीय मानली जाते. जर तुळस आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घरावर, आपल्या घरातल्या व्यक्तींवर कधीही वाईट संकट येत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी, आपल्या घराच्या प्रगतीसाठी, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्याकडे पैसा येतो, परंतु हा पैसा आपल्याकडे स्थिर राहत नाही. घरामध्ये सातत्याने भांडणं होत असतात, मतभेद असतात, कलह असतात, सोबतच घरामध्ये आजारपण सुद्धा खूप जास्त वाढत जातं. तर या संक्रांतीच्या दिवशी आपण हा उपाय केला तर संपूर्ण वर्ष जे आहे तर हे आपलं चांगलं जाईल, घरातलं आजारपण दूर होईल, घरामध्ये सुख शांती ही कायम टिकून राहील. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, उद्या संध्याकाळी थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. या कणिक मळताना यामध्ये तुम्हाला हळद घालायची आहे एक चमचाभर, जेणेकरून हे पीठ मळताना याला थोडासा पिवळसर कलर आला पाहिजे. यानंतर या कणकेचे 5 दिवे आपल्याला बनवायचे आहेत. प्रत्येकी दिव्यांमध्ये तुम्हाला दुहेरी वात करून अशा या दिव्यांमध्ये तुम्हाला वाती लावायच्या आहेत. हे दिवे तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहे. हे ताट तुम्हाला देवघरासमोर घेऊन बसायचं आहे. सर्वप्रथम देवघरातला एक दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे.
यानंतर या दिव्यांमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते तुम्हाला घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, नसेल तर तुमच्याकडे जे पण तेल असेल ते तेल तुम्हाला घालायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला पांढरे किंवा काळे तीळ जे असतात तर हे दिव्यामध्ये टाकायचे आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाला एक अतिशय महत्त्व दिलं जातं, म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये आपण तिळाचा वापर करत असतो. या तिळामध्ये नात्यांमध्ये गोडावा निर्माण होतो, घरातले जे दोष असतात, अडचणी असतात त्यासुद्धा नष्ट होतात. म्हणून आपल्याला या दिव्यांमध्ये थोडे थोडे चिमूटभर तीळ टाकायचे आहेत. प्रत्येकी दिव्यामध्ये तुम्हाला 7-7 तांदळाचे अखंड जे तांदूळ असतात, तुटलेले फुटलेले असे तांदूळ नसतात, ते अखंड तांदूळ तुम्हाला या दिव्यांमध्ये प्रत्येक दिव्यामध्ये 7-7 टाकायचे आहेत. हे दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. केल्यानंतर दिव्यांना हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे, दिव्यांना नमस्कार करायचा आहे. तुमच्या मनातील इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. आपल्या घराची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, मुलांना नोकरी प्राप्ती होत नसेल, नोकरी मिळत नसेल, मुलांचा एखादा व्यवसाय असेल तो चालत नसेल किंवा मुलं वारंवार किरकिर करत असेल, अभ्यासात प्रगती होत नसेल तर तशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आपले जे गुरु असतात तर त्या गुरूंना आपल्याला प्रार्थना करायची आहे. जसे की shreeswamisamarth हे आपले गुरु आहे, तर यांना तुम्हाला उद्याच्या दिवशी प्रार्थना करायची आहे. हे दिवे लावल्यानंतरनं आपल्या पतीचा एखादा व्यवसाय असेल, पतीची प्रगती होत नसेल तर तशी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. घरातल्या अडचणी, दुःख नष्ट व्हावं असं सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर काय करायचं, यामधले 2 दिवे हे तुम्हाला उचलून घ्यायचे. उचलून घेतल्यानंतर ना आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक डाव्या आणि उजव्या बाजूला हे 2 कणकेचे दिवे आपल्याला लावायचे आहे. मग हे तुम्ही बाहेरून देखील लावू शकतात किंवा आतून लावले तरीही चालेल, परंतु जास्तीत जास्त प्रयत्न करा की हे दिवे तुम्ही बाहेरच्या डाव्या आणि उजव्या बाजूला तुम्हाला लावायचे आहे. हे लावताना याखाली तुम्हाला फुलांचं आसन द्यायचं आहे किंवा तांदळाचं आसन दिलं तुम्ही तरीही चालेल, किंवा तुमच्याकडे डाळी असतील तर तुम्ही डाळींचं आसन सुद्धा देऊ शकतात. हे 2 दिवे लावायचे आहे. यानंतर पुन्हा आपल्याला त्या 3 दिव्यांमधला एक दिवा हा उचलायचा आहे आणि तो तुळशीपाशी लावायचा आहे. परंतु हा तुळशीपाशी दिवा लावताना आपल्याला याखाली तांदळाचंच आसन द्यायचं आहे आणि यावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. हा दिवा तिथे लावल्यानंतर ना या दिव्यामध्ये एक लवंग आणि एक वेलची आपल्याला घालायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला हा लवंग आणि एक वेलची जी आहे तर ती या तुळशीपासल्या दिव्यामध्ये टाकायची आहे. यानंतर देवघरामध्ये 2 दिवे उरलेले असणार तर त्यातला एक दिवा हा तुम्हाला उचलायचा, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये तुम्हाला जी चण्याची डाळ असते बघा ती चण्याची डाळ टाकायची. यानंतर या डाळीवरती हा एक कणकेचा दिवा ठेवायचा आणि हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये जी उत्तर दिशा असते तर त्या उत्तरेकडे तोंड करून हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे.
उत्तर दिशा ही धनाची देवता म्हणजे कुबेर देवताची ही दिशा मानली जाते आणि म्हणून आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी, सोबतच आर्थिक समस्या दूर व्हाव्या, घरामध्ये पैसा हा कायम टिकून राहावा यासाठी आपल्याला या दिशेला एक दिवा हा लावायचा आहे. मग हा दिवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकतात. फक्त त्याची जी ज्योत आहे, जे दिव्याचं तोंड आहे तर ते तुम्ही उत्तरेकडे करायचं आहे आणि हा एक दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे आणि उरलेला जो एक दिवा जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये तुमच्या देवतांसाठी लावायचा आहे. चण्याच्या डाळीचं आसन दिल्यामुळे आपल्या घरातील आर्थिक समस्या दूर होतात असं म्हटलं जातं आणि तांदळाचा दिव्याखाली आसन दिल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. यामुळे आपल्याला या तुळशीपाशी आणि उत्तर दिशेला जो दिवा लावणार आहे तर त्याखाली डाळीचं आणि तांदळाचं आसन हे द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं, सगळे दिवे तुम्हाला एका ताटात गोळा करून घ्यायचे, तांदूळ आणि डाळसुद्धा ताटामध्ये घ्यायची आणि तुम्हाला हे दिवे आणि ही डाळ जी आहेत ना ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. गाईला तुमच्या घराजवळ गाय नसेल, तुमच्या घरी गाय नसेल तर ते तुम्हाला घ्यायचे आणि एखाद्या मोठं झाड जे असतं ना त्या झाडाखाली नेऊन टाकायचे. ते बघा भरपूर मुंग्या असतात, पक्षी येतात, बारीक बारीक कीटक असतात, तर ते येऊन तिथले ते दिवे आणि ज्या डाळी आहेत ना ते खाऊन जातात आणि त्याचं पुण्य आपल्याला हे मिळत असतं. तर पहा, असा हा एक उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. तुम्हाला कणिक मळणं शक्य नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही 5 मातीचे दिवे घेतले तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.